मी लेकासारखा आहे तुमच्या आणि पाय हा पाय नका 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 नका.
हो हाय म्हणून तर पाया पडते मी तुमच्या.
तुम्ही शांततेनं घ्या ताई. कसं असतंय, कुठलं बी संकट आलं आणि असं वाटोळ करणाऱ्याच्या काय त्याच्या पत्नी पडत नसतंय. त्याला बी हे जे हे जे हे जे हे जे भोग जे असतं त्याला भोगावं लागत असते.
नुसतं पडत पण पडून असतंय की हो.
त्याला मोपाचा आनंद आहे तुमच्या अन्नात माती कालवल्याचा, पण त्याला भोग भोगायचा असतंय आणि देव त्याला भोगायला लावित असतंय. तुम्ही काळजी करू नका त्याची. तुम्ही एवढी मेहनत करायला कष्ट केलं, एवढं कष्टानं मरमर मरून आणलेले
अहो एक नाही दोन नाही बघा दादा, चार वर्ष झाला असं आहे.
दाखवलं मला तिने आता फाट हे जे बी तसं केलेलं.
गेल्या वर्षी काकाडी फिरवली म्हणून आम्हाला कळलं बघा, माहित आहे का?
हम्म हम्म तुम्ही हे करू नका. कसं असतंय, संकटात घालणारा देवच मार्ग काढीत असतंय.
नाहीतर आम्हाला माहित आहे काय सांगा बरं हे असं होतंय म्हणून.
हा काढीत काढीत असतंय मार्ग. तुम्ही संयमानं घ्या ना, आम्ही हाव की सगळेजण सोबत तुम्हाला मदत करायला. कसं असतंय, देव एक वाट बंद केली तर दहा वाटा उघडीत असते. तेच फक्त आता ही झाड झाड वाचलं पाहिजे, एवढं महत्वाचं आहे.
हा, झाड वाचलं पाहिजे.
कारण पुन्हा कारण एवढं बुडातून जर आणायचे म्हणजे
त्याला सारखं चालू आहे ती औषध पाणी सारखी चालूच आहे ती सोडायला फवारायला, माहित
ते सोपं नाही हो.
ह्या वर्षी काय झालंय, माल कुठल्या बागांना नाही येत.
आहे का? खर्च डबलच आमचा त्याचा वाढतंय की. हा
हा वातावरण
एकमेव अशी बाग आहे आपल्या भागातली की तिला एवढा माल होता, एका एकाला पाच पाच गड होतं.
हा हा हा
आता राहिलं ते सगळं सोडून एक आणि दुसरा एक आणि दुसरा ठेवतोय असं.
माझे वैयक्तिक काय मग तुम्ही सोडून दिले बाग, मालच नाही.
हम्म. आता ही ही काढणार का पुन्हा?
हा, हे परत काढायचं आता, तिकडून काढत आले ते आता.
ते आता म्हणजे चालू आहे काढायला ते.
अहो का इथं.
मी मगाशी ते आईली म्हणलं की असं दुसऱ्याचं वाटोळ केलेलं असतंय का, त्याचं भोग लय बेकार असते ती, म्हणजे ती विचार करायच्या पलीकडे असते. तुमच्या पोटात जेवढी आग पडली का त्याच्या लाख पटीने त्याच्या पोटात पडत असते. एवढं सोपं नसते आणि देव घडून आणतंय पुढं चांगलं.
हम्म. म्हणून तुम्ही बघू बघू काढा मला काढ वाटतंय तुम्हाला.
हम्म. मी विचारून काढ, मला वाटत ना की अरे बघ की, पण ह्यासाठी तुम्ही सगळं रात ना दिवस झटलाव गेलं.
मग तेच की काढ वाटतंय तुम्हाला. हम्म.
बरं बागाचं म्हणजे लेकरावणी असतं ही, लहान लेकरू जसं सांभाळतो का जन्मलेलं
मग
अहो, लेकरू दवाखान्यात नेत ना आधी फवारायचं आणि पुन्हा लेकरू हो, अशी भूमिका असते आमची.
तसं सांभाळावं लागतंय. हम्म ही माझ्याकडे होती की चार एकर बाग होती, मला माहिती.
हम्म.